इतर लोकांच्या पेक्षा मी खूप नशीबवान आहे, कारण पुण्यात इतर लोकांना लोक नावं ठेवतात, फक्त मला आडनावं ठेवली जातात. तर मी सर्वप्रथम जाहीर करू इच्छितो की माझं आडनाव शिकारपूर आहे आणि कर नाही तर डर कशाला, त्यामुळे कृपया कर लावू नका त्याच्या पुढं. आणि हे शिकारपूर हे गावाचं नाव आहे. भारतामध्ये किमान 9 ते 10 शिकारपूर आहेत, पण आमचे पूर्वज हे कर्नाटकातल्या शिकारपूरचे आहेत. आणि मला नारायणमूर्तींनी मागच्या वर्षी सांगितलं की अरे त्याचं पण नाव बदललं, त्याचं आता शिकारीपुरा झालं. मी म्हटलं मी माझं आडनाव नाही बदलणार, आता आहे ते ठीक आहे. तर ही पहिली गोष्ट झाली. नंतर आता आपण मी ज्या तंत्रज्ञान आणि ह्या विषयावर बोलायच्या आधी मला दोन गोष्टी आपल्या संघटनेला सांगायच्या आहे की सध्या आपण उन्हाळी वातावरणात आहोत, ज्याला समर म्हणतात. आणि तुमच्यापैकी ज्यांना वय वर्ष 12 ते 20 या वयोगटातली मुलं आहेत, मुलं मुली, त्यांच्यासाठी मी एक मोफत करिअर कार्यशाळा करू इच्छितो. कारण तुम्हाला तुमच्या मुलांचं भलं व्हावं असं मला वाटतं. आणि त्याच्यात तुम्हाला वाटलं तर तुम्ही प्रिंट मीडियाच्या पत्रकारांना पण सांगू शकता. कारण तुम्ही एकतर ह्याच्यात दोन गोष्टी असतात की आई वडिलांना खूप येतं ह्याच्यावर मुलांचा विश्वास नसतो. त्यामुळं तुम्ही जरी सांगितलं की हे असं कर, पण सोनाराने कान टोचले तर कदाचित परिस्थिती बदलू शकते. आणि साधी गोष्ट सांगतो की तुम्हाला तुमच्या मुलांना जर अमर्याद यश पुढच्या 10 वर्षात मिळवावं असं वाटत असेल तर एकच गोष्ट करा, त्यांना जपानी भाषा शिकवा. आणि जपान ही आपली लँड ऑफ ऑपॉर्च्युनिटी आहे पुढच्या 10 वर्षातली. आता ही एक छोटी गोष्ट आहे, म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या जर तुम्ही आत्ता पुढच्या 3 महिन्यात केल्या तर तुमच्या मुलांचं आयुष्य पुढच्या 10 वर्षात हे वेगळ्या प्रकारे बदलू शकतं. आणि ह्या दृष्टीनं तुमच्या संघटनेचा नंतर फायदा होईल, कारण नुसती पत्रकारांची संघटना याचं असं स्वरूप न करता तुम्ही जे म्हणालात की कुटुंब महत्वाचं आहे, तर त्या दृष्टीनं हे मी माझं वैयक्तिक योगदान देऊ इच्छितो. आणि असंच योगदान मी पोलिसांच्या मुलांसाठी पण देऊ इच्छितो, कधीही तुम्ही सांगा. आता आपण मूळ विषयाकडे येऊया. एक काळ असा होता की लोकांना डिजिटल तंत्रज्ञान वापरा हे सांगावं लागायचं.
कॉल बॅक देतो कार्यक्रम.
आणि ज्या काळात मी लेखन सुरू केलं 80च्या दशकात, तो काळच वेगळा होता. म्हणजे आपल्यापैकी अनेकांना आठवत नसेल, किंवा राजा माने साहेबांना नक्की आठवत असेल की 86 साली राज्य आपल्या पूर्ण देशात एक संप झाला होता.
कार्यक्रमामध्ये आहे, मी कॉल बॅक करतो तुम्हाला.
कदाचित काही तुमच्या मुलांचा तुमचा जन्म पण झाला नसेल. तो संप काय होता, तर बँक कर्मचाऱ्यांनी संप केला होता की कॉम्प्युटर नकोत. आणि नंतर परिस्थिती अशी आली की ज्या कर्मचाऱ्यांनी संप केले त्यांनी आपली मुलं IT मध्ये टाकली. म्हणजे बदल असे घडतात. तर सुरुवातीला हे तंत्रज्ञान नको म्हणून लोकांचं म्हणणं होतं, पण आता ते तुम्हाला आवडो अथवा न आवडो हे आता तुमच्या अंगवळणी पडलेले आहे. आणि मी 93 साली एक लेख लिहिला होता की आयुष्यभर जर तुम्हाला आयटीत राहायचं असेल, आयुष्यभर जर आयटीत राहायचं असेल तर IT शिकल्याशिवाय पर्याय नाही.
आणि ते तुम्हाला करायलाच पाहिजे. फक्त कसं करायला पाहिजे हा एक वेगळा इश्यू आहे, कारण पारंपरिक पत्रकारितेचे अभ्यासक्रम आहेत, म्हणजे अगदी पदवी प्रकारचे पण आहेत. पण दुर्दैवाने मी तर अजून बघितलेलं नाही की डिजिटल पत्रकारितेचा अभ्यासक्रम असा झालेला नाही. आणि ही एक माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही कुठल्या तरी विद्यापीठाला किंवा आता सरकारचं पण आता अपूर्वा पालकरांनी स्किल युनिव्हर्सिटी केली, त्यांच्याबरोबर शासनाचं टायअप करून एक डिजिटल पत्रकारितेचा एक कोर्स करा आणि सर्व पत्रकारांना त्याच्यात सर्टिफाय करायची विनंती करा. कारण आपण जे व्हिडिओग्राफी आता करताय तुम्ही, ही व्हिडिओग्राफी ही कला आहे का शास्त्र आहे का दोन्ही आहे? माझ्या मते ते दोन्ही आहे. कारण कुठलाही माणूस उठतो आणि तो म्हणतो मी व्हिडिओग्राफी करतो, तर तसं होत नाही. त्याच्यात अनेक गोष्टी असतात, त्या कलेच्या सारख्या असतात. तर त्या खाचाखोचा शिकण्यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. मला हे माहिती आहे की एक प्रतिभा चंद्रन म्हणून एक पत्रकार आहे, ती स्वतः 4 तासाच्या व्हिडिओग्राफीचं एक कार्यशाळा घेते. तर असे अनेक उपक्रम आहेत, त्याच्यामुळे तुम्ही सर्टिफाईड व्हिडिओग्राफर व्हा आणि मग तुमच्या व्हिडिओग्राफीचा दर्जा खूप वाढेल. कारण तुम्हाला स्पर्धा कोणाशी करायची आहे माहिती आहे का तुम्हाला? तुमची स्पर्धा ही मानवाशी नसून यंत्रमानवाशी, आणि त्या यंत्रमानवाचं नाव आहे जनरेटिव्ह AI. आपण कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा AI बद्दल ऐकतो. हा माझ्या दृष्टीनं पुढच्या 4-5 वर्षात एक भयावह प्रवाह आहे. म्हणजे तो तुम्हाला आवडो अथवा न आवडो, तो आपल्या डोक्यावर बसलेला आहे. आणि विश्लेषण करून, म्हणजे शेवटी कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा AI काय करतं, तर उपलब्ध डिजिटल माहिती जी आहे त्याचं विश्लेषण करून, तुमच्यापैकी किती लोकांचा ज्योतिषावर विश्वास आहे? हात वर करायची गरज नाही, पण ज्योतिष हे जसं शास्त्र आहे ते काय करतं की उपलब्ध माहिती, ग्रहतारे, मग तुमचा जन्म, याच्या सगळ्याची सांगड घालून मग तर्क करतात की असं होऊ शकतं, मग तसं होऊ शकतं. हेच काम आर्टिफिशियल इंटेलिजन्स करतं. आणि फक्त त्याचा स्पीड आणि त्याच्या तर्क करायची जी त्याची क्षमता आहे ही मानवी बुद्धीच्या जवळ चाललेली आहे. म्हणजे 5 वर्षापूर्वीची AI tools आणि 2024 मधली याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. आणि आता तर त्याच्यात एक नवीन भाग झालेला आहे जो ChatGPT 4ने जास्त लोकप्रिय केला, तो म्हणजे चॅटबॉट. चॅटबॉट म्हणजे काय, तर तुमच्याशी बोलू शकतं ते. आता तुमच्यापैकी किती लोकांना माहिती आहे की 2016 साली सोफिया नावाची एक यंत्र युवती IIT पवईमध्ये आली होती आणि ती सगळ्या गोष्टींवर बोलू शकत होती. 20 भाषा तिला येत होत्या. असा कुठलाही प्रश्न नव्हता की जो तिच्याकडे उत्तर नव्हतं. आणि तिला शेवटी सौदी अरेबियाने नागरिकत्व दिलं. म्हणजे तुम्हाला हे गंमत म्हणून सांगतो की सोफिया नावाची एक यंत्र युवती रियादला राहते, तिला रेग्युलर नागरिकत्व आहे. फक्त आता बाकी प्रश्न विचारू नका की ती करते काय दिवसभर, कारण आपल्याकडे एक एक व्यक्ती होती, आता त्याचं नाव देत नाही, एक जपानी माणसानी आपल्या ट्रम्पला, म्हणजे ट्रम्पला 6 वर्षापूर्वी एक पत्र पाठवलं होतं की त्याच्या घरी एक असिस्टंट रोबो होता. अमेरिकेतले प्रश्न थोडे वेगळे आहेत, कारण तिथं लोकसंख्या खूप कमी आहे आणि कुटुंब व्यवस्था या गोष्टीवर तिथं खूप कॉम्प्लिकेटेड आहे. म्हणजे मी अमेरिकेत राहत होतो तेव्हा मला पहिला सल्ला दिला गेला की कुठल्याही माणसाला विचारू नये की तुझ्या घरात कोण असतं. आपण भारतात लगेच विचारतो ना घरी कोण असतं. अमेरिकेत त्याचं उत्तर अतिशय कॉम्प्लिकेटेड असू शकतं. म्हणजे माझ्या पहिल्या 3 लग्नापासून 7 मुलं आणि मी आत्ता ज्या बायकोबरोबर राहतो तिच्या 4 लग्नांपासून असं आमचा 19 लोकांचं कुटुंब आहे. तर भयावह उत्तर पण तुम्हाला मिळू शकतं. त्यामुळे मी अमेरिकेत गेल्यावर हे जेव्हा जेव्हा जातो तेव्हा हा प्रश्न कधीही करत नाही की कुटुंब काय. त्याच्यावर त्यांनी आता उपाय शोधलेला आहे की लग्न वगैरे होत नाही, झालं तरी ब्रेकअपच होतं किंवा डिव्होर्स होतो. आणि अमेरिकेत डिव्होर्स हा अतिशय एक्सपेन्सिव्ह असतो, विशेषतः पुरुषांना. म्हणून आता नवीन प्रवाह आहे की एकतर लिव्ह इनमध्ये राहायचं किंवा रोबो आणून ठेवायचा, जनरेटिव्ह AI वाला. आणि मग त्या माणसाने याला विचारलं होतं ट्रम्पला की मला रोबोशी लग्न करायची परवानगी. आणि अशा गोष्टी घडतायत. यातला थोडासा विनोदाचा किंवा अतर्क्य गोष्ट असली तरी हा प्रवाह तुम्ही नक्कीच नाकारू शकत नाही. आणि विशेषतः जर बातम्या तयार करत असाल, तुम्ही व्हिडिओ तयार करत असाल, तर तुम्ही हा मानव निर्मित आहे असा तुम्हाला शेरा द्यावा लागेल. आत्ता तो होत नाही, कारण तुम्ही ज्या गोष्टीवर जो व्हिडिओ करता तसाच video, fake video generative AI tool करू शकतं. आणि असे अनेक जनरेटिव्ह AI tools आहेत. म्हणजे मी 15 दिवसापूर्वी बघितलं की ऋषी कपूरच्या त्याच्या राहा नावाच्या त्याच्या नातूला घेऊन तो बसलाय आणि तो चालतोय वगैरे, असे सगळे काल्पनिक व्हिडिओ सुद्धा आता सगळीकडे तुम्हाला बघायला मिळतात. त्यामुळे एखादी व्यक्ती काय बोलली, एखादी व्यक्ती कुणाबरोबर आहे, हे सत्य आहे का अर्धसत्य आहे, काय आहे, हे तुम्हाला व्हेरीफाय करायला लागेल. सध्या काही वर्तमानपत्र याच्यावर काम करतात, ते मुद्दामून छापतात की अशा प्रकारचे हे फेक व्हिडिओज आहेत. तर माझी एक तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या डिजिटल पत्रकारांना एक ग्वाही द्या की आम्ही जे काही तुम्हाला आमच्या चॅनलवर दाखवू हे 100% सत्य आणि मानवनिर्मितच आहे आणि आम्ही AI tools वापरत नाही, हे जवळ आवर्जून तुम्ही लिहा, म्हणजे तुमची विश्वासार्हता वाढेल. कारण तुमच्याशी स्पर्धा करणारे जे इतर लोक आहेत, आता आजकाल काय आहे की सनसनाटी न्यूज किंवा बातमी करण्यासाठी काही लोक करतात. एखादी व्यक्ती काही बोलली नाही, तोंड तो त्यांनी सांगितलं असं त्याच्या तोंडात टाकू शकता तुम्ही आणि असं तुम्ही भासू शकता की खरंच असं घडलं. तर यामुळं अनेक ह्यासाठी कायदे पण आता हळूहळू बदलायला हवेत, कारण सध्याचे कायदे ह्या बाबतीत थोडेसे वीक आहेत, कारण ते त्या दिवशी तशा शिक्षा पण फारशा काही कुठं झालेल्या आपण बघत नाही.
आणि त्या दृष्टीनं आता माझ्या शेजारी मनोज सर आहेत, त्यांना पण मी विनंती करतो की तुम्ही सुद्धा जे IT bill 2000 जे एकेकाळी पास झालं आणि मी त्याचा एक भाग होतो, कारण मी त्या ड्राफ्टिंगमध्ये प्रमोद महाजन सरांबरोबर काम केलं होतं, त्या बिलला आता पास होऊन 25 वर्ष होती, पण त्याच्यात बदल किती घडले, कारण जग कुठल्या कुठं घडलं, 99 सालचं जग आणि 2024चं जग. तर हे कायदे सुद्धा प्रचलित तंत्रज्ञानाला अनुरूप असे व्हावेत, कारण माहिती म्हणजे काय हा 20व्या शतकातला दृष्टिकोन आणि 21व्या शतकात माहिती म्हणजे काही असू शकतं. माहिती म्हणजे फक्त लिखित स्वरूपात नाही, ध्वनी स्वरूप आहे, चलत चित्र म्हणजे व्हिडिओ स्वरूपात ती पण माहिती आहे. आणि मग ही जर माहिती असेल तर या सर्वाचं रेग्युलेशन आणि या सर्वावर नियंत्रण आणणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि अजून एक मला मुद्दा मांडायचा आहे की सध्या बातमी म्हटलं की लोकांना फक्त सनसनाटी किंवा राजकीय बातमी, तर माझी तुम्हाला एक वाचक म्हणून किंवा एक सजग नागरिक म्हणून विनंती आहे की तुमच्या मी किती लोकांना सांगितलं की मिसळ खायची, 365 दिवस रोज फक्त मिसळच खायची, तर तुम्ही खाल का? पोट बिघडेल ना तुमचं. मग तसंच तुम्ही तुमच्या ग्राहकाचं का करता? फक्त सनसनाटी आणि राजकीय बातम्या हेच काय तुमच्या माध्यमाचं स्वरूप आहे का? जगात इतर काही घडत नाही का? आता काल एक पुण्यात अतिशय माझ्या दृष्टीनं, म्हणजे सगळ्यांनी तुम्ही पेपर वाचले, माझ्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाची बातमी काय होती तर बजाज ग्रुपने पुढचे 5 वर्ष 500 कोटी रुपयाचा CSR महाराष्ट्रासाठी देऊन 5 लाख युवकांना प्रशिक्षित करून रोजगारक्षम करणं हे लॉन्च केलं. किती वर्तमानपत्रांनी ही बातमी छापली? 1 किंवा 2. किती लोकांनी ती पहिल्या पानावर छापली? तर कुणी नाही. काही लोकांनी ती कुठेतरी 11व्या पानावर 12व्या पानावर छापली. आता तुम्ही ठरवा की काय महत्वाचं आहे. आणि अशा अनेक गोष्टी, विशेषतः पुण्याचा जर आपण विचार केला, कारण इथे तुम्ही पुण्यातले पत्रकार आहात, इथं IT industry आहे, इथं ऑटो इंडस्ट्री आहे, इथं एज्युकेशन आहे, या उद्योगात ज्या घटना घडतात त्याच्यावर पण तुम्ही फोकस करा ना, त्या बातम्या पण द्या, तिथं पण चांगल्या बातम्या होऊ शकतात. कारण दरवेळेला फक्त आता म्हणजे पोलीस आपल्याकडे येतात कारण गुन्हे घडतात म्हणून, आणि आपण जर कुठलंही वर्तमानपत्र बघितलं तर पहिल्या पानावर काय असतं? राजकीय बातम्या असतात किंवा गुन्हे असतात, ठीक आहे. दुसऱ्या पानावर काय असतं? त्याचंच एक्सटेन्शन असतं. मग सकारात्मक बातम्या, पुण्यात काही सकारात्मक गोष्टी होत नाहीत का? अनेक गोष्टी असतात. तर माझी तुम्हाला विनंती आहे की जे वर्तमानपत्रांना लिमिटेशन आहे ते तुम्हाला नाही, कारण त्यांना साईजचं लिमिटेशन आहे, त्यांची 20 पानं असतात, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. तर तुम्ही असं म्हणा की 11 ते 1 इथं फक्त मिसळ खायला मिळेल, ओके, जे तुम्हाला सनसनाटी आणि अमुक अमुक गोष्टी पाहिजेत. जसे आता ते संजय राऊत येतात, सकाळी बोलतात, ठीक आहे, 11 वाजता त्यांना दाखवा, पण 1 ते 3 मध्ये तरी चांगली बातमी दाखवा. तुम्ही असंच काहीतरी सेक्शन टाईप शेड्यूल तयार करा, काही एंटरटेनमेंट, मनोरंजन, कारण शेवटी कसं आहे की ही राईस प्लेट आहे, सगळंच महत्वाचं आहे ना. आणि ह्या सगळ्याला जर तुम्ही चांगल्या गोष्टीनं ठरला तर मी तुम्हाला कुठं मी डायरेक्ट मदत करू शकतो की उद्योग क्षेत्रात काय घडणार आहे उद्या, हे मी तुम्हाला उद्या ॲडव्हान्समध्ये सांगू शकतो की ही व्यक्ती येणार आहे, या व्यक्तीचा इंटरव्ह्यू घ्या. हे चांगल्या गोष्टी आहेत. आता पुण्यामध्ये किमान 50,000 परदेशी नागरिक राहतात, हे तुम्हाला माहिती आहे का? ते काय करतात, मग त्यांचं पुण्याबद्दल काय मत आहे, ते तुम्हाला फक्त गणेशोत्सवाच्या वेळेला तुम्हाला ते आठवतात, इतर वेळेला ते काय करतात, त्यांचे काही प्रश्न आहेत का? आणि ते चांगल्या गोष्टी करत असतात. त्यांची एक संघटना पण आहे कोरेगाव पार्कला, मी अनेक वेळा त्यांना भेटतो. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या चांगल्या प्रकारे पुण्यात घडतात, पण ते फक्त नागरिक आहेत ते वेगळे आहेत, ते राजकारणी नाही आहेत. आणि राजकारणी नसलेली माणूस सुद्धा या चॅनेलवर येऊ शकते, याचा तुम्ही स्वतःला विश्वास द्या पहिल्यांदा. आणि तो जर तुम्ही दिला तर तुम्हाला खूप चांगल्या चांगल्या बातम्या कळतील. खूप इथे चांगले लोक काम करतात, किती सामाजिक काम करणारे लोक आहेत, त्यांना तुम्ही प्लॅटफॉर्म देता का? तर ही माझी तुम्हाला विनंती आहे की यासाठी डिजिटल माध्यमाचा तुम्ही चांगला वापर करा आणि मग तुम्हाला समाजाचा पण दृष्टिकोन बदलेल. आणि जे प्रिंट मीडियामध्ये काय काय कारणाने झालंय मी त्याच्यातला तज्ज्ञ नाही आहे, पण डिजिटल माध्यमं सक्षम, संवेदनाशील आणि काहीतरी चांगल्या प्रकारे ज्ञान देणारी अशी जर घडली तर तुमची विश्वासार्हता ही मुद्रित माध्यमापेक्षा किंवा त्या टेलिव्हिजन माध्यमापेक्षा खूप चांगली होईल. आणि लोकांना पूर्वी तुम्हाला माहिती आहे की रामायण बघायला लोक रांगा लावून बघत असत. आता रामायणमध्ये काही पॉलिटिशियन होते का? ते नंतर पॉलिटिशियन झाले ती गोष्ट वेगळी, पण ते त्यावेळेला नव्हते. म्हणजे तुम्हाला ह्याच्यातनं काय लक्षात येतं की लोकांना जर तुम्ही चांगली सवय लावली तर ते त्या चांगल्या सवयीचं ते अनुकरण करतील. तर ही चांगली सवय लावायची पण जबाबदारी तुमचीच आहे. समाजाला चांगलं घडवायचं पण तुम्ही थोडासा प्रयत्न करा. फार सल्ले द्यायचे अजून माझं वय झालेलं नाही आहे, त्यामुळे मी इथंच थांबतो. पण जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर आवर्जून विचारा.
धन्यवाद सर. पुणेकर असल्यामुळे कर लावायची सवय थोडी बाजूला ठेवतो, पण यापुढे दीपक शिकापूरकर, दीपक शिक्रापूर यांनी अतिशय मोलाचं.